हाय सांता, क्या लाया? गिफ्ट क्या है?
बघा हे आता कशी खुशी आहे सँटा दाखवायची, सगळ्या घरात कसा फिरतोय आणि त्याला मजा येते बरं का, पण कॅमेऱ्याच्या समोर समोरच येतोय सारखं सारखं.
जवळ येऊ नको, जवळ येऊ नको ना माझ्या, लांब सरक ना जरा.
हे बघा त्याला दाखवायचंय कसं सँटा येतोय बघा, सगळे गिफ्ट द्यायला. <laughs> कसं एन्जॉय करतोय. आणि हे सगळं आहे ना त्यांनीच केलंय, म्हणजे आता जशा शाळेला सुट्ट्या लागल्यात नाताळच्या तसं त्यांनीच तयार केले ते छोटे छोटे सँटा, परत ते नाही का कलरिंग करून केक आणलाय परत आम्ही, परत बलून फुगवले, बलूनवरती सँटाचे सगळं स्पेशल लिहिलं, हे सगळं त्यांनीच केलंय बऱ्यापैकी, मी फक्त त्याला गाईड केलेलं आहे. तर असं हे त्यांनी सँटाचं हे बघा हे पूर्ण गोल आणि त्यामध्ये बेल्स आहेत ना ते पण तेच त्यांनीच केलेले ॲज it is. आणि केक कापणार आहे आता आपण सँटाचा, तर त्यालाच सँटा बनवलेला आहे आणि तोच केक कापणार पण आहे.
चाकू जर चांगला आणायचं घेऊन. इकडे बघ. सँटा स्माईल देत बघायचं सँटा.
तर अशा प्रकारे ही छोटंसं आम्ही ख्रिसमसचं सेलिब्रेशन केलेलं आहे. कसं वाटलं नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.